हाय फ्रेंड्स, Punyachebiruswatu चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. तर आता तुम्हाला माझ्या मागे दिसतच असेल, आम्ही आलो अटल बिहारी गार्डनला, जे की पिंपरी चिंचवडमध्ये लोकेटेड आहे.
आलोय आज आम्ही आलोय पिंपरी चिंचवडमध्ये वाजपेयी गार्डनला. तिथं आता बनवलंय सिंगापूर सीन. तुम्हाला आम्ही दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण Singapore.
Just click photo, it's my वहिनी. एवढंच येतं इंग्लिश.
तुमची वहिनी नाही ती, माझी वहिनी.
तर दोस्तानो, आलोय बघा इकडं पुण्यातलं कुठलं सिंगापूर आहे. मेहुण्यानं आणलंय मला दाखवायला, मला बिन आणलंय, त्याच्या बायकोला बिन घेऊन आला. या बायकोच्यामुळे माझा बिन चान्स लागलाय. तर मला सांगतो कसं लाईटी बिटी सगळं चक चका चक चका चक चाम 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 चामकते. आपल्या गावाकडे तर बघायला भेटत नाही, म्हणून मी ह्यांना म्हणलं तुमचा एक चॅनल काढा म्हणलं, म्हणजे तुमचं पुण्यात काय चाललंय आम्हाला पण कळू दे. आमची कसं तुम्ही बघताय सगळं, तसं तुमचं पण कळलं पाहिजे.
खरंय खरंय.
नवरा नवरी रोज दणका दणका चालू आहे. नवीन लग्न आहे म्हणलं काय दणका दणकी दिली का नाही?
काय बहीण बोलतच नाही तुमची गाडागाडान, बोलतच नाही गाडागाडान.
हा हा बोलेल की लागा बायको लागा जरा नवीन आहे. हा नवीन ना
असं आहे वय.
कसं वाटतंय मग पुणे, आवडतंय का?
नाही नाही भारी वाटलं बरं का. पर थोडं माझा मोबाईल बिघडल्यामुळे मी नाराज होतो, तरी बी मी झाले की बरं हाय की बाबा तू
आता नाराजी झाली की दूर तुमची आता झाला की झाले झाले.
झाली का नाही तर नाराज?
असंच येत जावा तुम्ही, म्हणजे हे मला फिरवतात,
बायको हसत येत नाही मी, त्यामुळे नाराजी दूर.
बायकोला काय बायकोला दे
आहो, मला घेऊन येतच नाही तर कसं फिरवत येत.
म्हणजे हे मला फिरायला आणतील तुम्ही आले तर, म्हणून तुम्ही येत जावा.
असं आहे मी म्हणजे
मग काय आम्ही पहिल्यांदा फिरायला आलोय.
नेत नाहीत मला हे कुठे.
होय.
असू दे कसं तर आपलं वहिनी हाय आपली.
तर फ्रेंड्स, या गार्डनला आलो आहे आम्ही. हे गार्डनमध्ये खूप सारी लाइटिंग लाइटिंग होतं आणि मस्त ब्रिजेस टाईप बनवलेलं होतं त्या ठिकाणी. आपण पाहू शकताय की कसं कसं होतं तिकडे, म्हणजे खूप आणि गर्दीसुद्धा होती. रविवार असल्यामुळे गर्दी होती त्या ठिकाणी. पण आमचे हे मला फिरायला घेऊन गेले होते, त्यामुळे मला खूप छान वाटत होतं आणि आम्ही enjoy पण खूप
आ, काय दाखवती
सिंगापूर दाखवते, सिंगापूर.
केला त्या ठिकाणी.
कुठलं पुण्याचं सिंगापूर
आणि असं मस्त तिथे लाइटिंगची कलर चेंजेस वगैरे होत होते आणि गार्डन टाईप पण होतं तिथे आणि बरंच फोटो काढायला वगैरे मस्त मस्त ठिकाणं होतं त्या ठिकाणी.
भारी आहे सिंगापूर बा पुण्याचं. चला.
अहो अहो आम्ही अहो महिन्याला येतो, तुम्ही आठवड्याला यायचं आमच्याकडे. हा अहो त्यांना सांगायचं काय, आता सगळं तुमच्या हातात आहे. त्यांनी म्हणाय बाई सांगायचं त्यांना.
हा, तसं नसतंय. त्यांना विचारल्याशिवाय कुठं जाता येत नाही, त्यांनी सुद्धा नेतच नाही तर.
असं आहे काय, असं आहे काय,
हा.
असं आहे. त्यांना सुट्टी नसते आमच्या
आणि आमच्या त्यांना पण यायला नसतं या.
आईला. चांगलं जुगाड जवळ दोघे तुमच्या.
काय करायचं, असला नवरा मिळाला पडला मी म्हणून नाही ना दुसरी गेली असती सिंगापूरमध्ये निघून.
तू गेली ना, तीन तीन लाईन लागली माझ्या मागे.
सगळ्याच्या बायका अशाच म्हणतात हा?
येत नाही आपण, लाईन लागली आहे. मगाशी दाजी मुळे का हा हाक मारली होती.
हाय
अगं म्हणलं तिला, म्हणलं हाय माझी बायको थांब म्हणलं जरा खास
दाजी नाही दादा म्हणली.
दा. अगं अगं दा अगं दाजी म्हणली ग, म्हणलं बायको आहे माझी.
कानाची किती नाही नाही कानाची किती उचल
न
हा तुम्ही इथं काय भांडण खेळायला आला होय?
नंतरच्या फेरीला तू ये म्हणलं, तोपर्यंत लग बेना कामात कसं आहे माहिती आहे का?
घरी पण माया भांडणं करते. इथं कुठल्या सिंगापूरमध्ये आणलं, इथं भांडणं करते ते. ह्यांना काय काम नाही, जरा दाजीचं कान पिन भर चांगलं काय तर चार गोष्टी शिकव.
ते कसं झालंय माहिती आहे का, लग्नात मेहुण्यानं कान लागले नसल्यामुळे तसं माझं जरा
जरा निबार कान पिळायला जातात काय
पिळे नाहीत का हो कान तुम्ही?
पिळला होता तेव्हा लहान होतो ना, ताकद कमी होती.
त्याच्यात त्यावेळेस.
बरं जाऊ द्या. हाय काय एकदा करायचं. हा हा हो द्या हो द्या हो द्या थोडा.
Hi guys, hi friend लोग, हम ऐसे हैं, आप कैसे हैं, हमें कमेंट करके बताइए.
हा हाय हा एकदा.
How are you guys बर की.
हा हा जरा जरा तुमची शाळा जास्त झाली मग जरा इंग्लिश मध्ये हाय गाय करा का
हुरी हुरी गाइस आम्हाला
दाजी तुम्ही मारा, तुम्ही लय भारी करता हं? तुम्ही लय भारी करता हं?
हाय गाय. ते आम्ही गुजरातला गेलतो का,
तिथली माणसं अशी गोळा करून आणते ते.
ते गुजरातला गेलेली बाईक कशी करायची?
हाय हाय
तसं नाही करायचं, आज करायचं.
अहो welcome करत होती तुमचं,
अरे कशाची वेळ तुम्हाला सांगतो काय का त्याच्या.
हाय.
तुम्हाला किती आदर दाखवत होती ती.
तर दोस्तानो, मेहुण्यानं आणलंय बघा सिंगापूर बघायला बायको त्यांच्या दोघामुळे माझा पण चान्स
कसं वाटतंय मग सिंगापूर?
अरे पण इथं कसं पाहिजे, डायनिंग टेबल, पिझ्झा, बर्गर खायला पाहिजे होतं.
लागलाय.
जाताना खायचं असतंय बाहेर ती. होय पडल पडल.
उचलत नाही
तुमच्या एवढं का मला उचलताय?
तसं त्या दादा बघायचं का बघायचं का?
हे तुमच्या एवढं का मला उचलताय?
खांद्यावर घेऊन फिरू शकतो तुम्ही.
कशी मजा चालली यांची बघा, आहे का?
तुम्ही नवरा नवरी गरडामध्ये आम्ही तर म्हातारपणी.
काय?
हो आता बाबा हे ते
हा, इकडंच राहायचंय, चला की आता.
आता हे कुठून आले, हे कुठून गेल्याशिवाय जाऊ देत नाही ती. आम्ही तुम्हाला भेटायला आलोय, बोलायला तयार नाहीत माणसं.
हा भेट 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 लवकर भेट.
भेट करू काय खाली ढकलताय आम्हाला?
आग आग त्यांना कधी आलाय कुठं आलाय वेळ मिळून तुम्ही बोलाय
अहो त्यांनी मला विचारायला पाहिजे, त्यांच्या एरियात आले.
हे चांगले करतं माझं
तुम्ही त्याला इसरायच लागलाय माणसं आले की.
उचला ना म्हणून ती तुम्हाला उचलून घेतोय.
काय लागा बापू लागा दोस्तानो कसा आहे मग मस्त सांगा बघा. लाइटिंग लय भारी आहे. काय लाइटिंग मध्ये काळ्या बायका गोरे दिसत आहे.
गोरे नाही तर लाल भडक दिसतो या.
ही नाही दादा काय बो बोल नाही इकडं.
गर्लफ्रेंडचा फोन आला या.
हा इकडं.
तर वहिनीने आमच्या नवीनच चॅनल उघडले आहे, तर चॅनलला लवकर जास्त
Punyachebiruswatu.
चॅनलचे नाव आहे. इथं फिट करा, मोबाईल तुमच्या फिट करा, सबस्क्राईब करा आणि तिथे घंटी
नाही बघितले अशी
तर हे गार्डन तुम्ही बघू शकताय आणि त्या गार्डनचं वैशिष्ट्य म्हणजे जसं जसं अंधार पडत होता तसं तसं तिथं अजून मस्त मस्त सिनॅरिओज बघायला मिळत होते आणि ते लाइटिंग्समुळे वगैरे ते खूपच अजून भारी वाटत होतं.
असे व्हिडिओ घरी जाऊन साऊंड देतो.
तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. आणि त्याच प्रकारे आम्ही खूप एन्जॉय पण केला. माझ्या नणंदबाई, नंदवा यांच्यासोबत मी टाईम स्पेंड केला. फर्स्ट टाईमच ते आले होते पुण्यात आणि मग त्यांच्याबरोबर टाईम स्पेंड केला आम्ही. आणि अशा प्रकारे आम्ही खूप फुल फॅमिली थोडी मज्जा मस्ती केली. आणि हे व्लॉग्स तुम्हाला कसे वाटत आहे हे तुम्ही मला नक्की सांगा. काय चेंजेस करायचे तेही सांगा. कुठे चुकत असेल मी ते तेही सांगा. आणि नक्की सपोर्ट करा मला. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला विसरू नका. असाच सपोर्ट राहू द्या. Thank you.